उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून लोकसभेची यादी जाहीर झाली असून शिर्डी लोकसभेच्या जागेसाठी महाविकास आघाडीकडून ठाकरे गटात स्वगृही परतलेले माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. महायुतीकडून शिर्डीचे विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे यांचं नाव चर्चेत असून पुन्हा एकदा सदाशिव लोखंडे विरुद्ध भाऊसाहेब वाकचौरे यांच्यात लढत होणार असल्याचं चित्र स्पष्ट झालंय. शिर्डीचे विद्यमान खासदार सदाशिव लोखंडे यांनी माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्यावर काही दिवसांपूर्वी झालेल्या पत्रकार परिषदेत तूप घोटाळ्याप्रकरणी गंभीर आरोप केले होते. त्या आरोपाला उत्तर देत, जो माणूस मुंबईमध्ये डान्सबार चालवतो, बेछूट अरब करतो, त्याची अवकात काय असणार आहे हे सांगण्याची गरज नाही. मी निष्कलंक असलेला व्यक्ती आहे, असं माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी बोलताना म्हटलंय.
एखादा वैफल्यग्रस्त माणूस किंवा दारू पिलेला माणूस ज्या पद्धतीनं आरोप करतो, यांना दारू पाजायची सवय आहे, पिण्याची सवय आहे, यांना ज्या काही सवय आहे त्याचाच तो परिपाक आहे. असे आरोप करणं म्हणजे एखादा माणूस, गोंधळलेला माणूस जसे आरोप करतो तसे आरोप आहेत. खरं म्हणजे मी माझं संपूर्ण आयुष्य अत्यंत निष्कलंक जगलेलं आहे. माझ्या नावावर पोलीस स्टेशनला एकही केस नाही. माझ्या प्रशासकीय कालखंडामध्ये माझ्या नावावर एकही गुन्हा नोंदलेला नाही, एकही आरोप नोंदलेला नाही. तर मी कशासाठी कोणत्या प्रकारचं करू? जो माणूस स्वतःचा पगार खासदार असताना मंदिरांना देतो, जो माणूस कोणत्याही प्रकारचा टक्केवारी कधी कोणत्या कामामध्ये मागितली दाखवा, सांगा. मी हे काही केलेलं नाही. ज्या माणसाने हे सर्व काही केलेलं आहे, गैरकृत्य त्यांचीच खूप मोठी आहेत. आता आपल्याला नॅपकिनचा घोटाळा गाजतो आहे, सॅनिटरी नॅपकिन पुण्याचा, की ज्या माणसाने ठेकेदारी करण्यासाठी काय कृत्य केलेलं आहे ते जाहीर झालेलं आहे. आणि या मतदारसंघामध्ये त्यांनी ठेकेदारीच केलेली आहे, त्यांनी केली, त्यांच्या काही लोकांनी केलेलं आहे, ती समोर येईलच उघड. हे बघा, ज्या माणसाचे काम जर वाईट असेल तर त्याच्यावर आरोप करणं, त्याला प्रतिबंध करणं हा नियमच आहे. की ज्या तुपाचे नमुनेच खराब आले होते त्या तुपाला ब्लॅकलिस्ट करायचं, त्या मालकाला करायचं सांगितलं गेलं, मिटिंगमध्ये निर्णय झाला, त्यातून हा केलेला केविलवाणा प्रयत्न आहे आरोप करण्याचा खोटा.
याच्या चौकशी अंती पण काही
चौकशी झाली, विषय संपलेला आहे. या लोकशाहीमध्ये जे ते 7 किलोमीटर जर मतदारसंघामध्ये जर चालले असते तर जनतेच्या विकासाला चालना मिळाली असती. ते मुंबईत चालत होते का समुद्रात चालत होते मला माहीत नाही. आणि मला असं वाटतं ते रात्रीच्या समुद्रात चालत असतील, त्यामुळे त्यांना तीच भावना घेऊन ते इथेच जगत असतील, तर त्याला मी काय करणार?
कोणता उमेदवार समोर आला तर सोपं होईल?
कोणताही उमेदवार आला तरी मला सोपं आहे.
प्रतिनिधी प्रदीप पाटील, SNEWS Marathi, Shirdi, Ahmednagar.